जीवनामध्ये शांती ही खरी कमाई आहे असं मानणाऱ्या लोकांना ही कथा ऐकायलाच हवी. एका माणसाने दोनदा कॅन्सरवर मात केली, पण आजही त्याच्या डोळ्यात अश्रू आहेत, कारण त्याच्याकडे अजूनही पैसा नाही आणि म्हणूनच शांती नाही. या व्हिडिओमध्ये ऐका एक वास्तविक अनुभव, जेथे मृत्यूशी झुंज जिंकली, पण गरिबीशी झुंज अजूनही सुरू आहे. औषध, ऑपरेशन, शिक्षण खर्च, घरखर्च सगळ्याच गोष्टी पैशांशी जोडलेल्या आहेत. शांती हवी असेल तर पैसा लागतो, ही गोष्ट तुम्हाला विचार करायला लावेल. या व्हिडिओला Share करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की लिहा. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लोक म्हणतात की खरी कमाई म्हणजे शांती, पण मी दोनदा कॅन्सरवर मात केलेला माणूस आहे आणि मी सांगू शकतो, शांतीसाठीही पैसा लागतोच. कॅन्सर झाला तेव्हा शरीराचं दुःख होत होतंच, पण त्याहूनही मोठं दुःख होतं पैशाच्या कमतरतेचं. औषधं महाग, ऑपरेशन खर्चिक, प्रवास, राहणं खाणं सर्व काही पैशाशी जोडलेलं होतं. कुणी विचारलं नाही, कुणी मदत केली नाही, कारण फक्त एकच गोष्ट होती, माझ्याकडे पैसा नव्हता. शांती हवी होती, पण मनात सतत भीती होती, पुढचं औषध कुठून आणू, मुलीचं शिक्षण कसं चालू ठेवू. आजही मी जगतोय, पण केवळ जिवंत आहे याचा अर्थ शांत आहे असं नाही. माझ्या मनात हजारो चिंता आहेत, कारण अजूनही माझ्याकडे नियमित उत्पन्न नाही, पैसा नाही. लोक कौतुक करतात की मी कॅन्सरवर मात केली, पण कोणी विचारत नाही की आता रोजचा खर्च तुझा कसा चालतो. म्हणून मी ठामपणे म्हणतो, पैसा हाच खरी कमाई आहे. कारण पैसा असतो तेव्हाच तुमचं घर सुरक्षित राहतं, औषधं वेळेवर मिळतात, मुलं शिकतात आणि सर्वात महत्त्वाचं, मन शांत राहतं. पैशाशिवाय शांती फक्त एक कल्पना असते. मी अनुभवलेलं आहे, गरिबीमध्ये शांती मिळत नाही, फक्त तगमग मिळते. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो, मी मरणावर मात केली, पण आज पैसा नसल्यानं जगणं अवघड झाले. शांती हवी असेल तर समाजाने हे मान्य करावं, पैसा हीच खरी कमाई आहे आणि त्यातूनच खरी शांती जन्म घेते. जे लोक ज्ञान देतात की पैशाचं जीवनात काही महत्त्व नाही, त्यांना सांगा, फक्त एकदाच कुटुंबासह मुंबईहून बनारसपर्यंत जनरल डब्यामध्ये प्रवास करून दाखवा. 3 दिवसात त्यांना आयुष्याचं खरं ज्ञान मिळेल. तर मित्रांनो, बरीच लोकं आजकाल असं म्हणतात की आपल्या जीवनामध्ये पैशाचं काही महत्त्व नाही, म्हणजे जर पैसा नसला तरी आपण छोट्या छोट्या गोष्टीमधून सुख समाधान मानू शकतो आणि त्यातून आनंद मिळवू शकतो. पण हे पूर्णतः खोटं आहे. जर आपल्याकडे पैसा असेल तरच आपल्याला सगळी सुखसोयी मिळू शकतात, म्हणजे सगळ्या गोष्टी पैशाशीच जोडलेल्या असतात. त्यामुळे पैसा असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.